हाय एव्हरीवन, नमस्कार आणि सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता चाळीशीच्या आसपास येताना ना आयुष्य जरा स्थिर झाल्यासारखं वाटतं. आपली धावपळ थोडी कमी होते, जबाबदाऱ्यांचा भार थोडासा हलका होतो, मुलं थोडी मोठी व्हायला लागतात आणि मनात एकच विचार येतो, आत्ता थोडा वेळ स्वतःकडे लक्ष द्यायला काहीच हरकत नाही आहे. आणि मग आपण स्वतःला थोडीशी मोकळीक देतो. जसं की खाण्यापिण्यात सैलपणा येतो, आपली जी दिनक्रम असतो त्यात आपण शिस्त थोडी कमी करतो आणि वाटतं की आत्ता काय फरक पडणार आहे. पण खरं सांगू, हाच तो टर्निंग पॉईंट असतो, कारण याच टप्प्यावर आपलं शरीर आतून बदलायला सुरुवात झालेली असते. मेटॅबॉलिझम थोडासा स्लो होतो, पोट वाढायला लागतं, सांधे, कंबर, गुडघे थोडे कुरकुरायला सुद्धा लागतात, झोपही पूर्वीसारखी लागत नाही, अचानक गॅस व्हायला लागतो, आम्लपित्त, थकवा, डोकेदुखी हे सगळं ना कधीतरी होतच राहतं. वजन, बी पी, शुगर हळूहळू आपल्या आयुष्यात पाहुण्यांसारखे प्रवेश करत असतात. आपण म्हणतो की हे सगळं वयामुळेच होतंय, पण खरं कारण ना वेगळं असतं. वय वाढतंय म्हणून नाही, तर बदललेल्या शरीरासाठी आवश्यक असलेले बदल आपण आपल्या आहारात आणि जीवनशैलीत करतच नाही. म्हणजे जुन्या सवयी आणि शरीर मात्र नवीन यांची गाठ जेव्हा पळते तेव्हा हे सगळे बदल ना आपल्याला वयामुळे होत आहेत असं वाटायला लागतं आणि त्यामुळेच त्रासही सुरू होतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओमधून आज आपण समजून घेणार आहोत की पस्तीशी किंवा चाळीशी नंतर नेमके आपल्या शरीरात कोणते बदल होतात आणि योग्य वेळी योग्य बदल केले की आपण आजारांपासून दूर राहून एनर्जीने आपलं आयुष्य कसं जगू शकतो. चला, आजचा विषय महत्त्वाचा आहे आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी ज्या पस्तीशी आणि चाळीशीच्या पुढे आहेत. आता पुढे ना मी तुमच्याशी काही पॉईंट्स शेअर करते आणि सगळ्यात शेवटी खूप महत्त्वाची अशी गोष्टही शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात पहिला पॉईंट आहे, स्वतःची तब्येतही तेवढीच महत्त्वाची. आपण सगळ्या बायकांना एक गोष्ट खूप प्रामाणिकपणे मान्य करूया, जसं की घरात कोणी आजारी पडलं, मुलं असो, नवरा असो किंवा कोणीही असो, तर आपण अक्षरशः स्वतःला बाजूला ठेवून त्यांची काळजी घेतो. वेळेवर औषध, योग्य जेवण, डॉक्टर, रिपोर्ट, सगळं सगळं अगदी व्यवस्थित. पण एक प्रश्न आहे, आपण स्वतः आजारी पडलो तर आपण स्वतःसाठीही एवढं करतो का? तुम्ही स्वतःला हा प्रश्न नक्की विचारा. खरं सांगू, थोडं अंग दुखतंय, थकवा आहे, श्वास लवकर लागतोय, पाय सुजलेत, लवकर चिडचिड होते, हे सगळं आपण किती सहज दुर्लक्ष करतो याकडे. आणि बॉडी चेकअप, हेल्थ टेस्ट, स्वतःसाठी वेळ या गोष्टी तर मग खूप दूरच्या वाटतात. पण लक्षात ठेवा, शरीर जे बदल दाखवतंय ना ते काही अचानक होत नाहीत, ते बदल अगदी हळूहळू होत असतात आणि शरीर आपल्याला याचे छोटे छोटे संकेत किंवा अलार्मसुद्धा देत असतं. जसं की लवकर थकवा येणं, श्वास भरून येणं, सूज येणं, चिडचिडेपणा, झोप नीट लागत नाही, वजन हळूहळू वाढतं आणि हे सगळं म्हणजे आता स्वतःकडे लक्ष दे असं आपलं शरीरच आपल्याला स्वतः सांगत असतं, पण तरीही आपण इग्नोर करत असतो. B P, sugar, thyroid, cholesterol हे सगळं काही एकदम वाढलेलं नसतं, ते आतून हळूहळू वाढत असतं. पण आपल्याला आपल्या जबाबदाऱ्या इतक्या महत्त्वाच्या असतात की आपण या संकेताकडे, या अलार्मकडे लक्षच देत नाही आणि कधी जाणवलं ना तरी म्हणतो की नंतर बघू, आत्ता माझ्याकडे वेळ नाहीये. आणि हे सगळं कंट्रोलमध्ये ठेवणं तेवढंही अवघड नाहीये. जर आपण व्यवस्थित जेवण घेतलं, रात्रीची नीट झोप घेतली, स्वतःसाठी थोडासा वेळ दिला आणि वर्षातून एकदा तरी रेग्युलर हेल्थ चेकअप के करत राहिलो ना तरीसुद्धा खूप फरक पडतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतर कोणी आजारी पडलं तर आपण त्याच्यासाठी उभे असतो, पण आपण आजारी पडलो तर बघा घराचं पूर्ण गणित बिघडतं. कारण आपण फक्त घरातली एक व्यक्ती नाही आहे, तर आपण या घराचा आधारस्तंभ आहोत. जसं घराच्या भिंती नाही का मजबूत असतील तर घर एकदम मजबूत आणि सुरक्षित राहतं, तसंच घरातल्या स्त्रीची तब्येत चांगली असेल ना तर संपूर्ण घराला शांतता, सकारात्मकता आणि तिथे आनंद टिकून राहतो. म्हणून आजपासून इतरांची काळजी जितकी मनापासून घेता तेवढीच काळजी स्वतःचीही घ्यायला शिका, कारण निरोगी स्त्री म्हणजे सुदृढ घर. आता दुसरा आणि खूप महत्त्वाचा पॉईंट तो म्हणजे प्रॉपर डाएट. आपण नेहमी ऐकतो ना, कमी खा, वेळेवर खा, पण क्वालिटी फूड खा. हे ऐकायला खूप सोपं वाटतं, पण प्रत्यक्षात आपण किती जण हे पाळतो? आणि खरं सांगू, आपण नाश्ता इतका सहज स्किप करतो ना, आत्ता वेळ नाही आहे, नंतर खाऊ, आता जेवणच करायचं आहे असं म्हणत म्हणत सकाळची दुपार होते आणि मग दुपारी वेळ नसेल तर मग तरीसुद्धा उरलेली चपाती, थोडीशी चटणी किंवा जे मिळेल ते दोन चार घास खायचे आणि बास एवढंच. कधी कधी तर वेळेवर पूर्ण जेवणसुद्धा होत नाही. फळं, प्रोटीन, फायबर हे सगळं शरीराला किती गरजेचं आहे हे आपल्याला माहिती असतं, पण तरीसुद्धा आपण स्वतःसाठी ते घेतो का कधी? दुसऱ्यांसाठी करायचं असेल तर आपण अगदी आनंदाने करतो, मुलांसाठी वेगळं, नवऱ्यासाठी आवडीनुसार, घरच्यांसाठी भरपूर काय काय, पण स्वतःसाठी सगळ्यांचं पोट भरल्यानंतर उरलेलं थोडंसं आपण घाईघाईत कधी कधी खाऊनही घेतो. दोन चार घास पुरे झाले असं म्हणत स्वतःकडे दुर्लक्षही करतो कधी कधी. पण शरीराला ना दोन चार घास नाही तर योग्य पोषण हवं असतं. आणि चाळीशी नंतर एक गोष्ट ती नक्की बदलते, ती म्हणजे आपलं मेटाबॉलिझम. पूर्वीसारखं शरीर सगळं काही लगेच पचवू नाही शकत. जे अन्न आपण खातो त्याचा परिणाम शरीरावर जास्त होतो आणि म्हणूनच या वयात फक्त पोट भरलं इतकं पुरेसं नसतं. आपण काय खातोय, कधी खातोय आणि किती खातोय हे सगळं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे जसं की चांगलं न्यूट्रिशन फक्त चांगली तब्येत ठेवत नाही, तर आपला मूड सुधारतो, मेटाबॉलिझम बॅलन्स राहतं, वजन कंट्रोलमध्ये राहतं आणि थकवाही कमी होतो. पण आपण अजून इथे एक चूक करतो, जसं की तळलेले पदार्थ, जास्त मीठ, गोड जास्त, हे सगळं थोडं थोडं चालतं असं म्हणून ना आपण ते नियमित खायला लागतो. पण लक्षात ठेवा, गोड, तळलेलं हे फक्त ना वजनच नाही वाढवत, तर यांनी हार्मोन्सही बिघडतात.
आणि हार्मोन्स बिघडले की मग शरीरात कसला भूकंप आणि गोंधळ सुरू होतो हे आपल्या स्त्रियांपेक्षा कोणाला आणखी जास्त माहिती आहे. या सगळ्यांमुळे वेट तर वाढतंच, पण त्वचाही डल दिसायला लागते, थकवा वाढतो, रात्रीची झोप लागत नाही. पण हे सगळं आहे ना एकदम कधीच होत नसतं, हे सगळं आपल्या शरीरात हळूहळू साठत असतं आणि मग एक दिवस आपण म्हणतो की अचानक हे सगळं कसं वाढलं किंवा कसं झालं. म्हणूनच वेळेवर जेवण, संतुलित आहार, फळं, प्रोटीन, फायबर हे काही लक्झरी नाही आहे बरं का. हे सगळं ना यावेळी आपल्या शरीराची गरज असते. आणि खरं सांगू, कमी खा पण योग्य खा, वेळेवर खा आणि स्वतःसाठी खा. या सगळ्यात जेव्हा आपण क्वालिटी फूड निवडतो ना तेव्हा फक्त शरीरच नाही तर संपूर्ण आयुष्याची क्वालिटीही बदलते. म्हणून एक सोपा नियम जो आत्ता आम्ही अप्लाय करतोय, कमी खा पण क्वालिटी फूड खा. तिसरा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे स्वतःसाठी वेळ. आता बऱ्याच जणी म्हणतील की आम्ही सगळं करू शकतो पण हे करायला काही आमच्याकडे वेळच नाही आहे. खरं सांगू, आपण सगळ्यांसाठी वेळ काढतो ना, मग आपल्या स्वतःसाठी का नाही काढत? आणि चाळीशी नंतर खरंच हे खूप महागात पडतं. या वयात आपल्या शरीराला ना फक्त आरामाची नाही तर थोडी हालचाल पण हवी असते. आणि हां, व्यायाम म्हणजे तासभर जिममध्ये घाम गाळणं किंवा सारखं जॉगिंग करत घाम गाळणं असंच असायला हवं असं नाही आहे. दररोज वीस तीस मिनटं चालणं, थोडं स्ट्रेचिंग, योगा, पाच दहा मिनटं शांत बसून आपल्या श्वासावर लक्ष देणं, इतकं जरी केलं ना, म्हणजे इथून सुरुवात जरी केली तरीसुद्धा स्त्रीच्या शरीरावर खूप मोठा फरक पडतो. योग आणि मेडिटेशन हे फक्त शरीर लवचिक ठेवत नाही तर यामुळे हार्मोन्ससुद्धा बॅलन्स राहतात, आपली झोप सुधारते, चिडचिड पण कमी होते आणि मन जरा शांत राहतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यायामुळे व्यायाम केल्यामुळे आपलं मेटाबॉलिझम पुन्हा जागं होतं आणि याचीच आपल्याला खूप गरज असते. जसं वय वाढतं ना तसं शरीर आपोआप ॲक्टिव्ह राहतच नाही, कारण बरेचसे बदल होतात. पण हे सगळं करत राहिलो तर आपोआप सगळं संतुलित राहतं. पॉईंट नंबर चार, छोट्या छोट्या गोष्टींचा ताण घेणं सोडून द्या. आपण बायकांना एक गोष्ट खूप करतो, एखादी गोष्ट घडली की ती आपल्या डोक्यात पुन्हा पुन्हा फिरत बसते. तो असं का बोलला, मी तसं का बोलले, मी जरा शांत राहायला हवं होतं का, लोकांना वाईट वाटलं असेल का, ते माझ्याबद्दल काय विचार करतील, असं बरंच काय काय. एक छोटासा क्षण पण आपण त्याचा मोठा डोंगर करून टाकतो आणि आपली ही सवयच असते. आणि गंमत म्हणजे ज्या लोकांसाठी आपण विचार करतो ना एवढा, त्यांना कदाचित त्या गोष्टीचा विसरही पडलेला असतो, पण आपण मात्र तीच तीच गोष्ट पुन्हा पुन्हा मनात फिरवत असतो. बरोबर ना? अगदी छोटीशी गोष्ट असते कधी कधी, पण चाळीसीनंतर हा मानसिक ताण खूप थकणारा ठरतो, कारण या वयात ना शरीर आधीच हार्मोनल बदलातून जात असतं आणि त्यावर हा नकोसा विचारांचं ओझं आणखी जास्त वाढतं. लोक काय म्हणतील ही जी एक अशी सवय आहे ना, जी आपल्याला स्वतःपासूनच दूर नेते. म्हणजे आपण कसं वागावं, काय घालावं, कसं बोलावं, कसं दिसावं, हे सगळं ना इतरांच्या अपेक्षेवर आपण ठरवायला लागतो. आणि मग काय होतं, आपण स्वतःसाठी जगायचं विसरतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य लोकांच्या मतांसाठी नाही, ते तुमच्या आरोग्यासाठी आहे, तुमच्या स्वतःसाठी आहे. स्ट्रेस म्हणजे फक्त मनाचा त्रास नसतो, तो शरीरावरही होतो आणि त्याचा थेट परिणामही होतो. आता सतत विचार करणं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपलं स्ट्रेस लेवल वाढवतो, त्यामुळे बी पी वाढतं, झोप बिघडते, वजन वाढतं, पचन बिघडतं आणि हार्मोन्स ते तर अनबॅलन्स होतातच. आणि आपण काय म्हणतो की मी काही स्ट्रेस घेत नाही, पण शरीर ना सगळं आपल्याला वेळच्या वेळी सांगत असतं. म्हणूनच छोट्या छोट्या गोष्टी मनावर अजिबात घ्यायच्या नाही. आता सगळ्याच गोष्टींना ना पाहिजे तेवढं महत्त्व नाही द्यायचं, काही गोष्टी सोडून द्यायला शिकणं ही सुद्धा एक कला असते. आणि आज एक निर्णय घ्या, लोक काय म्हणतील यापेक्षा ना माझ्या मनाला काय हवंय याला जास्त महत्त्व द्या, कारण मन शांत हीच खरी लक्झरी. आणि ज्या दिवशी आपण छोट्या गोष्टी सोडून देतो ना, त्या दिवशी शरीरही आपल्याला साथ द्यायला सुरू करतं. पॉईंट नंबर पाच आहे, शरीराची बाहेरूनही काळजी घ्या, कारण आरसा सगळ्यात आधी आपल्याला सत्य दाखवत असतो. आपण बरेचदा एक वाक्य अभिमानाने बोलतो, लुक्स मॅटर करत नाही. हो खरंय, माणसाची किंमत फक्त दिसण्यावर ठरत नाही, पण एक गोष्ट प्रामाणिकपणे मान्यही करूया ना, पहिलं इम्प्रेशन आपल्या बाहेरच्या रूपावरूनच ठरतं. लोक आपल्याला पाहतात, आपली बॉडी लँग्वेज, आपला चेहरा, त्वचा, केस आणि त्यावरूनच आपलं एक मत बनवत असतात. आपण आतून कितीही स्ट्रॉंग, हुशार, समजूतदार असलो तरी बाहेरून आपण स्वतःकडे दुर्लक्ष करत आहोत असं दिसलं ना, त्याचा परिणाम हा होतोच. आणि चाळीशी नंतर वयाचा परिणाम तर सगळ्यात आधी बाहेरूनच दिसायला लागतो. त्वचा कोरडी वाटते, चमक कमी होते, केस गळायला लागतात, पांढरेही होतात आणि आपण काय म्हणतो, चालतंय आता वय झालं ना. पण विचार करा, जर आतला आजार बाहेरून दिसला असता तर आपण एवढं सहज दुर्लक्ष केलं असतं का? मला तरी नाही वाटत. मग बाहेर दिसणाऱ्या या बदलांकडे आपण इतकं हलकं का घेतो याला? स्किन केअर, हेअर केअर हे काही ना लक्झरी किंवा व्हॅनिटी नाही आहेत, ही आपली एक सेल्फ रिस्पेक्ट असते. म्हणजे स्वतःकडे आरशात पाहताना आपण स्वतःला आवडायला हवं ना, कारण जेव्हा आपण बाहेरून स्वतःची काळजी घेतो तेव्हा त्याचा खरंच परिणाम ना आपल्या आत्मविश्वासावर होतो. थोडीशी स्वच्छ त्वचा, नीट सांभाळलेले केस, हातापायांची निगा, स्वतःला वेळ देणं, या अगदी छोट्या गोष्टी आपल्याला खूप महत्त्वाच्या असतात स्वतःसाठी. आणि म्हणूनच बाहेरून काळजी घेणं म्हणजे आतल्या आरोग्याकडेही लक्ष देणं आहे. आपण स्वतःला सजवतो हे काही लोकांसाठी नाही, तर स्वतःला चांगलं वाटावं म्हणून. कारण जेव्हा एक स्त्री स्वतःला आरशात पाहून समाधानाने हसते ना, तेव्हा ती आतूनही जास्त शांत आणि मजबूत असते. म्हणूनच वय काहीही असो, स्वतःची बाहेरून काळजी नक्की घ्या, कारण आपलं रूप ही आपली पहिली ओळख असते आणि स्वतःची ओळख जपणं हे सुद्धा आपल्या आरोग्याचाच एक भाग असतो.
पॉईंट नंबर सिक्स खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे हार्मोनल बदल समजून घेणे. चाळीशीनंतर खूप स्त्रिया एक वाक्य आवर्जून बोलतात, मला कळतच नाही आहे की मी अशी का वागतीये किंवा असं का होतंय. कधी कधी अचानक चिडचिड होते, कधी विनाकारण रडू येतं, कधी भूक खूप वाढते आणि कधी कधी काहीच खायची इच्छा नसते. अचानकच डोकं दुखतं, अचानकच अंग जड वाटतं, वजन वाढलेलं वाटतं, पोट सुटलेलं वाटतं, झोप नीट येत नाही, रात्री घाम येतो, त्वचा आणि केसही बदलायला लागतात. आणि आपण स्वतःलाच म्हणतो की मी एवढी का बदलली आहे किंवा एवढी कशी कमजोरी आली आहे. पण याचं सगळ्यात मूळ कारण माहिती आहे, हार्मोनल चेंजेस हे मूळ कारण असतं. आणि स्त्रीच्या आयुष्यात चाळीसीनंतर प्रीमेनोपॉज नावाचा एक टप्पासुद्धा सुरू होतो. बऱ्याच जणांना हे माहिती आहे, पण तरीही बऱ्याच जणांना हे माहितीसुद्धा नसतं. या काळात प्रोजेस्टेरॉन आणि एस्ट्रोजन हे जे हार्मोन्स आहेत ते स्थिर राहत नाही, कधी जास्त कधी कमी, आणि त्यामुळे मग शरीर मन असं दोन्ही गोंधळलेलं असतं. मूड स्विंग्स, चिडचिड, आतून बेचैनी आणि स्मरणशक्ती थोडीशी कमी वाटणं, अचानक थकवा येणं, हे सगळं ना आपण चुकीचे आहोत किंवा काहीतरी वेगळं होतंय याचं लक्षण नाही आहे, तर हे आपलं शरीर बदलतंय याचं लक्षण आहे. आणि हा बदल ना एकदम नॅचरल आहे. पण समस्या तेव्हा होते जेव्हा आपण हे बदल समजून न घेताना त्याच्याशी झगडायला लागतो. म्हणजे असं का होतंय, मी अशी नव्हते, हे सगळे विचार आपण करतो. आता हार्मोनल बदल म्हणजे काही आजारी पडणं नसतं, पण याकडे आपण दुर्लक्ष करणंही थोडंसं धोकादायक ठरू शकतं. म्हणूनच आपल्या शरीरात काय घडतंय हे समजून घेणं, त्याची लक्षणे ओळखणं आणि योग्य वेळी तपासण्या करून घेणं खूप गरजेचं आहे. आपण हे खूप कॅज्युअली घेतो, पण यापेक्षा जर काही चेंजेस वाटत असेल किंवा काही त्रास होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणंही तेवढंच महत्त्वाचं असतं. एक मैत्रीण म्हणून ना हा एक सल्ला तुम्ही माझा नक्की ऐका. जर तुम्हालाही असे बदल जाणवत असतील ना तर खूप विचार करण्यापेक्षा ना आपले जे फॅमिली डॉक्टर आहे किंवा गायनॅक आहे त्यांच्याशी कन्सल्ट करा आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याचं सोल्युशन तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि त्यामुळे ना आपल्या डोक्यातला जो गोंधळ आहे किंवा मनात चालणारे जे विचार आहेत त्यावर नक्कीच सोल्युशन मिळेल. लास्ट पॉईंट नंबर सेवन, स्वतःशी संवाद ठेवा. सेल्फ टॉक आपण नाही का ऐकत असतो, कारण तुमचं शरीरही तुमच्याशी रोज बोलत असतं. आपण स्त्रियांना आयुष्यभर इतरांसाठीच बोलत राहतो, म्हणजे घरातल्या प्रत्येकाची चौकशी, त्यांच्या गरजा, त्यांची मूड, त्यांची तब्येत. पण एक प्रश्न आहे, आपण स्वतःशी कधी बोलतो का? खरंच वेड्यात काढेल असं वाटतं ना आपल्याला, पण असं नाही आहे. खूप बायकांना, म्हणजे खूप मैत्रिणी आहेत, त्या सांगतात की मला खूप एकटं वाटतं, पण तरीही मी कोणाशीच बोलत नाही. आणि हे खूप कॉमन आहे, कारण आपण लहानपणापासून ना स्वतःच्या भावना दाबून ठेवायलाच शिकलेलो असतो. चालतंय, नंतर बघू, मी मॅनेज करीन, या वाक्यामध्ये आपण स्वतःलाच गप्प बसवतो. पण शरीर गप्प बसतं का? अजिबात नाही.
ते रोज काही ना काही आपल्याला सांगत असतं. थकवा, जडपणा, डोळे भरून येतात, चिडचिड होते, झोप लागत नाही, डोक्यात गोंधळ चालू असतो आणि हे सगळं म्हणजे ना शरीराचं बोलणं असतं. एक अगदी कॉमन उदाहरण सांगते तुम्हाला. समजा एखादी स्त्री आहे, सगळं घर सांभाळते, ऑफिसचं काम करते, सगळ्यांसाठी अगदी हसत असते आणि करत असते, पण रात्री झोपताना तिला अचानक रडू येतं. ती स्वतःलाच म्हणते काही नाही, उगाच आहे. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा तीच दिनचर्या. हळूहळू काय होतं, थकवा येतो, डोकंदुखी चालू होते, भूक लागते, कधी नाही लागत, आणि मग एक दिवस शरीर ना थांबतं आणि तेव्हा डॉक्टर सांगतात की तुम्ही खूप थकलेले आहात. पण खरं कारण असतं तिने कधीच स्वतःशी संवाद ठेवलेला नसतो. स्वतःशी संवाद ठेवणं म्हणजे खूप मोठ्या मोठ्या गोष्टी करणं नाही आहे की स्वतःशीच वेड्यासारखं बोलत राहा, पण स्वतःला ना एक साधा प्रश्न विचारा की आज मला कसं वाटतंय. जर उत्तर आलं थकल्यासारखं, उदास, चिडचिड, तर काहीतरी चुकीचं होतंय किंवा काहीतरी आपल्या शरीरात होतंय हे तुम्हाला नक्कीच समजेल. आणि जर आपलं उत्तर छान हसत आलं असेल की आज मी आनंदी आहे, आज मला खूप फ्रेश वाटतंय, तर ते सुद्धा आपलं शरीर आपल्याला सांगत असतं. स्वतःशी संवाद ठेवल्यामुळे ना आपण स्वतःला एकटं वाटू देत नाही, कारण त्या संवादात आपण स्वतःच आपला आधार बनलेलो असतो. खरं सांगा, आपल्याला वाटतं ना की आपल्याला सगळ्यांसाठी मजबूत व्हायचं आहे, पण त्यासाठी तुमच्यासाठी कोणीतरी असायला हवं ना, आणि ते कोणीतरी ना तुम्ही स्वतः असले पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही स्वतःशी बोलायला सुरुवात कराल ना त्या दिवशी एकटेपणा पण कमी होतो, मनही हलकं होतं आणि शरीरही हळूहळू बरं व्हायला लागतं. कारण तुमचं शरीर तुमच्या विरुद्धात कधीच नसतं, ते तुमच्याशी नेहमी बोलत असतं. त्यामुळे स्वतःशी बोलायलाही नक्की शिका, खूप महत्त्वाचं आहे. तर असे हे सात खूप महत्त्वाचे पॉईंट्स, आणि हे सात पॉईंट जर तुम्ही सात दिवसही रेग्युलर करण्याचा प्रयत्न केला ना तर तुम्हाला खूप जास्त फरक जाणवेल. आणि आपण काही खूप मोठ्या मोठ्या गोष्टी बोललेलो नाही आहेत, पण कधी कधी ना हे खूप गरजेचं असतं. आज एकच गोष्ट लक्षात ठेवा, घर मजबूत ठेवायचं असेल तर आधी त्या घराचा आधारस्तंभ मजबूत असायला हवा, आणि त्या घराचा आधारस्तंभ म्हणजे तुम्ही असता. म्हणून आजपासून लोक काय म्हणतील यापेक्षा तुमचं शरीर आणि मन काय सांगतंय ना याला जास्त महत्त्व द्या. कारण निरोगी स्त्री म्हणजे शांत आणि आनंदी घर, आणि म्हणजेच समाधानाचं आयुष्य, हो की नाही? तर I hope आज ज्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या तुम्हाला नक्कीच आवडतील. थोडे तरी तुम्ही त्यातून मोटिवेट व्हाल. आणि एक पर्सेंट जरी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आणखी जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचवण्यासाठी हाईपसुद्धा करा. चला तर मग आता मी व्हिडिओला इथेच एंड करते. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःला प्राधान्य द्या. बाय.